तुम्हाला जर ज्योतिष शिकायचं असेल, आणि हे मी वाक्य तुम्हाला क्लासमध्ये अनेकदा सांगितलेलं आहे, तर कर्माचा सिद्धांत तुम्हाला मान्य करावाच लागेल. तुम्हाला जर कर्माचा सिद्धांत जर मान्य नसेल तर तुम्हाला ज्योतिष शिक आकलन होणं विसरून जा. ओके, त्यामागचं कारणच असं आहे की ज्या वेळेला एखादी व्यक्ती जन्माला येते त्यावेळेला जे काही संचित असेल, जे काही प्रारब्ध असेल ते घेऊन जन्माला येते, बरोबर? आणि त्याचं प्रत्यंतर कुंडलीमध्ये दिसत असतं. त्याच्यावरनं तुम्ही त्याच्या जीवनाच्या विविध पातळ्यांवर किंवा टप्प्यांवर त्याच्या आयुष्यामध्ये काय सुख दुःख येऊ शकतात ह्याचा अंदाज कुंडलीच्या आधारे घेत असता. त्याच्या त्याच्या वाट्याला जे येईल त्याच्यानुसार पुढे जे काही तो करणार आहे ते क्रियमाण त्याचा सोडून द्या, तो पुढचा भाग झाला. पण जे काही गाठोड कर्माचं घेऊन व्यक्ती आलेली आहे त्याचं प्रत्यंतर हे कुंडलीमध्ये दिसत असतं, म्हणून कुंडलीला आपण कर्माचा आरसा म्हणतो. ज्या वेळेला आपण एखाद्या व्यक्तीची कुंडली पाहतो त्यावेळेला आपण त्याच्या कर्मात डोकावून पाहत असतो, हे लक्षात ठेवा. ते चूक आहे का? तर नाही. अदरवाईज ही इतकी पवित्र आध्यात्मिक विद्या झालीच नसती, किंवा आध्यात्मिक नाही पण अध्यात्माचं अंग असणारी विद्या झाली नसती. पण त्याच्या पुढे काय करतो आपण की एखाद्याच्या कर्मामध्ये डोकावून पाहिल्यानंतर, आता लक्षात घ्या, व्यक्तीच्या आयुष्यामध्ये ज्यावेळेला दुःख येतात त्यावेळेला तो चारच गोष्टी करू शकतो. एक तर तो रडत बसू शकतो, नाहीतर साधनेमध्ये किंवा चांगल्या दर्जाला गेलेला असेल, उन्नत झालेला असेल आध्यात्मिकदृष्ट्या, तर ईश्वरेच्छा बलियसी हे खरं व्यवहारामध्ये आणू शकतो आणि शांत राहू शकतो, शम तितिक्षा असे गुण बाळगून. नाहीतर तो बाबा बुवाकडे जाईल कुठल्या तरी, मला बरं कर, अदरवाईज ज्योतिषाकडे येईल. पाचवी गोष्ट तो नाही करू शकत, हे लक्षात घ्या. ओके, हे तो का करतो? कारण त्याला त्याच्या दुःखाचा निरास हवा असतो, बरोबर? आता इथे फंडामेंटल प्रश्न असा आहे की दुःखाचा निरास खऱ्या अर्थाने करण्याची शक्ती कोणात असते? कर्म फिरवण्याची एखाद्याची शक्ती खरं कोणात असते? खरं कर्म एखाद्याचं फिरवण्याची शक्ती, मार्क माय वर्ड्स, फक्त आणि फक्त भगवंतामध्ये आणि सद्गुरूंमध्ये असते. सद्गुरू श्रीगुरु ते एकच समजा आता या कारणापुरते. त्या व्यतिरिक्त जगातल्या इतर कुठल्याही शक्तीमध्ये दुसऱ्याचं कर्म फिरवण्याची, बदलण्याची, ऑल्टर करण्याची शक्ती नाही. एकतर भगवंत किंवा सद्गुरू.
मग ज्या वेळेला ज्योतिषी म्हणून आपण एखाद्याला काही उपाय सांगतो, उपासना सांगतो की बाबा तुला असा असा प्रॉब्लेम, मेजर प्रॉब्लेम मध्ये तू चाललेला आहेस, तू हे हे कर्म त्यातनं तू सुटशील, ओके, त्यावेळेला कुठल्या भूमिकेतून, कुठल्या मर्यादेपर्यंत, कुठल्या प्रकारचा उपाय सांगायचा याचं विशेष भान आपल्याला असणं गरजेचं आहे. कारण काय प्रकारचा उपाय आपण देतोय, काय प्रकारचं सोल्युशन देतोय, किंवा ऍज ए ज्योतिषी म्हणून आपली भूमिका आपल्या मनात काय आहे सांगताना, काय अवेअरनेस समोरच्याच्या मनात क्रिएट करतोय आपण त्या उपायाबद्दल, हे आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. आणि हे भान फक्त भगवद्गीता, dnyaneshwari किंवा dasbodh किंवा आपलं संत साहित्य, साध्या माणसासाठी सांगायचं झालं तर संत साहित्यामध्ये जे विवरण केलेलं आहे अनेक गोष्टींचं, की का जन्म झाला, वागावं कसं, काय केल्याने फळं बनतात, काय केल्याने कर्माचा प्रवास कशा पद, अतिशय कॉम्प्लेक्स आहे कर्म म्हणजे. तो असा ते साधन आहे की मी तुम्हाला आज टोचलं तर उद्या तुम्ही मला टोचाल, हे कर्म झालं नाही, एवढं सोपं नाहीये ते गणित. ह्या जन्माचं, ह्या जन्मात येणारं कर्म मागच्या जन्मात, त्याच्या अनेक जन्मात, कदाचित मागच्या युगांमधलं सुद्धा इथे आलेलं असू शकतं. No, you will never know. Okay, सांगायचा मुद्दा एक आहे हा की ज्या वेळेला आपण एखाद्याला उपाय देतो त्यावेळेला आपली भूमिका एक फॅसिलिटेटर किंवा इंडिकेटर किंवा गाईड म्हणून असणं हे भाग वेगळा, की बाबा भगवंताला शरण जा, ह्या ह्या पद्धतीने केलंस आणि भगवंताला ची करुणा झाली, अनुकंपा आली तर तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. ऍट the same time तुझा अप्रोच कसा आहे हेही महत्वाचं आहे. हे सांगणं वेगळं आणि डोंट वरी मी उपाय देतो तुला, सगळं तुझं सॉल्व्ह होईल हे करून त्याच्या उपाय सॉल्व्ह करण्याचं कर्म स्वतःकडे ओढवून घेणं हा भाग वेगळा. हा अवेअरनेस एक कोणाला येणार? हा अवेअरनेस नुसतं ज्योतिषाची शास्त्री परीक्षा पास झालो नाही, ह्या परीक्षा पास झालो त्यांनी येणार नाहीये. हा अवेअरनेस अध्यात्मविद्येचा खराखुऱ्या अर्थाने, हा बोगस प्रकारे नाही, त्याचं चिंतन मनन केल्याने तो जो अवेअरनेस वाढेल कर्माबद्दलचा, कृतीबद्दलचा, त्याने येणार आहे. त्यावेळेला लक्षात येईल की ज्या वेळेला आपण एखाद्याला सल्ला देतो, विशेष करून एखाद्याची जबाब पॉवर ऑफ अटॉर्नी घेतो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची, घेतो की नाही ज्योतिषी? प्रॉब्लेम झालाय तुला, मला एवढी एवढी फी दे, मी हा हा उपाय देतो, तुझा हा उपाय सॉल्व्ह करतो. काय करताय तुम्ही बेसिकली? त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची पॉवर ऑफ अटॉर्नी घेतली तुम्ही. समजा एवढं करून त्याचा उपाय सॉल्व्ह नाही झाला, प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला, त्याचा प्रॉब्लेम आला त्याच्या कर्मामुळे, तो सॉल्व्ह करण्याची जबाबदारी तुम्ही घेतलीत, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला आणि तो माणूस दुःखीच राहिला, त्याच्याकडे तर जे काही यायचं असेल ते आलं तुमच्याकडे, कर्म कुठे जाणार? ते असंच फुस होणार का?
<laughs> मी कित्येक वेळेला वापरलेला आहे शब्द ज्योतिष प्रॅक्टिस करणं हे दुधारी शस्त्रासारखं आहे, बोललेलो आहे की नाही मी कित्येक वेळेला. याचा अर्थ ते वाईट आहे असं अजिबात नाही हा, नाहीतर ती सात्विक विद्या झाली नसती सत्वरजाकडे जाणारी. पण ती सत्वरजाच्या फ्रेमवर्क मध्ये वापरली तर सत्वरजाची विद्या राहणार. आपली भूमिका जर तमोगुणी असेल तर हे होऊ नये. काय पद्धतीने आपण अप्रोच करायला हवा, काय पद्धतीने स्वतःबद्दल स्वतःची जाणीव आणि अवेअरनेस हवा, हे शिकवणारे हे ग्रंथ आहेत. ती डोळस दृष्टी हे ग्रंथ देतील आचरणाची. ज्योतिषाला स्वतःबद्दल नको त्या भ्रामक कल्पना असतील, स्वतःला जर तो जगाचा सद्गुरू समजत असेल तर गोष्ट वेगळी आहे, मग तर काय बोलणंच खुंटलं तिकडे. ही भूमिका योग्य रीतीने कळण्यासाठी या ग्रंथांचा अभ्यास हवा. आणि नुसतं वाचन नाही, त्याच्यावर चिंतन हवं, त्याच्यावर मनन हवं, त्याच्यावर थोरांनी काय विवरण केलेलं आहे त्याचं ह्याचं वाचन हवं, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इम्प्लिमेंटेशन हवं. म्हणून मी ते वाक्य नेहमी म्हणतो की ज्योतिषी हा नुसता ज्योतिषी, त्याला ह्या ग्रंथांचं ऍक्च्युअल लाईफ मध्ये इम्प्लिमेंटेशन करता आलं पाहिजे. हा आणि मोहग्रस्त झाला तुम्ही ज्योतिषी म्हणून तर संपलात तुम्ही, हे लक्षात घ्या तुम्ही. एनिवे, आध्यात्मिक पार्श्वभूमीवर मटेरियली तुम्हाला भरपूर पैसा.